आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत विश्वाची आई आणि बाबा दोघंही जण बसलेले असतात, तर जानू सईला मेहंदी काढून देत असते आणि त्याच वेळेला आता सगळ्यांच्याच चेहऱ्यावर आनंद स्पष्टपणे दिसत असतो. जानूने सईच्या हातावर खूप सुंदर अशी नाजूक अशी मेहंदी काढलेली असते. मेहंदी काढून झाल्यावर सई आपल्या हाताची मेहंदी ललिता आणि त्याचसोबत दिग्विजयला दाखवते आणि मेहंदी खरंच खूप सुंदर काढली आहे. आता जास्त वेळ राहू नका जागरण करत, जा आणि दोघीही जणी झोपा, कारण दोघींनाही आरामाची गरज आहे. कारण जर जागरण करत राहिलात तर पुन्हा त्रास होईल, असं देखील आता दिग्विजय आणि ललिता दोघंही जण आता सांगू लागतात. त्याच वेळेला आता इकडे मात्र जो व्यंकी असतो ना तो पैसे द्यायला म्हणून आलेला असतो आणि व्यंकी आणि त्याचसोबत इकडे जानूची थोडीफार चुकामुक होते. सई आपल्या रूममध्ये निघून जाते तर जानू ही आपल्या रूममध्ये बाहेर ती सुद्धा तिकडनं जायला निघते. आता ललिता आणि दिग्विजय हे दोघंच तिथे बसलेले असतात आणि त्याच वेळेला मात्र आता व्यंकी घरी आलेला असतो. व्यंकीला लक्ष्मीनं पाठवलेलं असतं. लक्ष्मीने व्यंकीला सांगितलेलं असतं की लवकरात लवकर पैसे देऊन ये आणि त्यामुळेच व्यंकी पैसे द्यायला आलेला असतो. व्यंकीला जेव्हा आता बघितलं जातं ना तेव्हा मात्र खूप जास्त आनंद ललिताला होतो. ललिता म्हणत असते की बघितलं का कोण आला आहे ते? हो हो बघितलं ना. मग आता व्यंकी आल्या आल्या ते पैसे देतो आणि लक्ष्मीने त्याला जे सांगितलं आहे ते सुद्धा म्हणू लागतो की मला आईने तुम्हाला हे पैसे पुन्हा द्यायला सांगितले, कारण मला आईला असं वाटतंय की पैशाची श्रीमंती जास्त असू नये, आम्ही गरीब आहोत पण भिकारी नाही, हे सुद्धा माझ्या आईनं सांगितलं आहे, असं देखील आता तो खाणाखुणा करून बोलत असतो. पण त्याच वेळेला दिग्विजय विचारतात की मग तू तुझ्या आईला मी हे पैसे दिले आहेत हे सांगितलंस का? हो मी सांगितलं. पत्रिका दाखवलीस का? हो मी पत्रिका दाखवली. मग आता या सगळ्या गोष्टी जेव्हा दिग्विजय यांना कळतात ना तेव्हा मात्र आता त्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि ते आता विचार करतात की बघितलंस ना ललिता, मी एवढं सगळं चांगलं करायला जात होतो तरीही यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम्स आलेच, म्हणूनच ना मला हे नातंच नको आहे. मी सगळं विसरून साखरपुड्याचं आमंत्रण तर करायला गेलो होतो, पण बघितलंस का काय झालं, म्हणूनच ना मला ही नाती नकोच आहेत असं रागातच बोलतो. आणि त्यानंतर मात्र आता बँकी जो आहे तो पैसे वगैरे देतो आणि त्यानंतर तो आता तिकडनं जायला निघतो, कारण ना त्याच्यासाठी हे सगळं काही नवीन असतं, त्याला माहितीही नसतं की हा माणूस नेमका आहे तरी कोण. त्यामुळेच ना आता मात्र व्यंकी तिकडनं काढता पाय घेतो, पण त्याच वेळेला व्यंकीच्या कानावर शब्द पडतात. व्यंकीच्या समोरच आता मात्र जे दिग्विजय असतात ते बोलत असतात की मला ना खरंच ना त्या बाईसोबत आता कोणतेही संबंध ठेवायचे नाही आहेत. मी तुम्हाला म्हणत होतो की आपल्याला त्या नकोच आहेत, पण तुम्हीच ना या सगळ्या गोष्टींमुळे मला पुन्हा नातं जोडायला लावत होतात. मग आता या सगळ्या गोष्टी व्यंकीच्या सुद्धा कानावर पडलेल्या असतात. मग आता व्यंकी एका वेगळ्याच नजरेनं पाहत असतो, पण त्यावेळेला मात्र आता ललिता व्यंकीला सांगत असते की तुम्ही आता जे काही ऐकलत ना ते प्लीज घरी जाऊन तुझ्या आईला सांगू नकोस. व्यंकी मान डोलावतो, कारण ह्या सगळ्या गोष्टी जर लक्ष्मीला कळल्या तर पुन्हा लक्ष्मी आता या सगळ्याचा विचार करेल, हे सुद्धा आता ललिताला माहिती असतं. आणि म्हणूनच ना ललिता थोडीफारच खूप जास्त अशी आतमध्ये फिलिंग तिचं खूप वाईट असतं, कारण तिला वाटत असतं की नाती सुधारतायत पण आता ही बिघडत चाललेली असतात. दुसरीकडे विश्वा हा रूममध्ये एकटाच असतो आणि त्याचा उद्या साखरपुडा असतो, त्यामुळे ना थोडाफार का होईना त्याच्या मनामध्ये तोच विचार घोळत असतो. तो म्हणत असतो की आज जर जानू माझ्यासोबत असली असती तर खरंच मी सईसोबत हा साखरपुडा केलाही नसता. पण आता जानूची आठवण त्याच्या काही डोक्यातून जातच नसते, सारख्या त्याच गोष्टी नजरेसमोर येत असतात आणि त्यामुळेच ना आता त्याला कळत नसतं की काय करावं. त्यामुळे ना आता तो खूप मोठ्या द्विधा मनस्थितीत अडकलेला असतो. सईच्या आठवणींमध्ये तो न रमता आता जानूच्याच आठवणींमध्ये रमलेला असतो. तर दुसरीकडे मात्र आता इकडे ललिता आलेली असते आणि ललिता आल्यानंतर विचारते की काय झालं आहे तुला, आता एक विचारू का, उद्यावर तुझा साखरपुडा आलेला आहे आणि अजूनही तू त्याच जुन्या गोष्टींमध्ये रमून बसला आहेस का? त्या गोष्टींमधून तू अजूनही बाहेर आलेलाच नाही आहेस का? प्लीज या सगळ्या गोष्टींचा विसर पड आणि या सगळ्यातून बाहेर ये असंच मला वाटतंय. प्लीज ना काहीतरी कर, कारण तुलाही माहिती आहे की तुला तुझ्यावर किती प्रेम करते सई आणि सईने तुझ्यावर विश्वास ठेवलाय आणि उद्या तुमचा साखरपुडा आहे आणि त्याचमुळे ना मला असं वाटतं की तू सईकडे जरा लक्ष द्यावं, सईचा आणि तुझ्या फ्युचरचा जरा विचार करावा असं देखील आता म्हटलं जात असतं. आणि जेव्हा आता या सगळ्या गोष्टी विश्वाला आई समजावते ना तेव्हा मात्र आता विश्वाला कळत असतं की नाही खरंच ना त्याची खूप जास्त चूक झालेली आहे, कारण त्याला ना आता या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. तो विचार करतो की खरंच माझं चुकतंय, कारण जानू तर आता त्याच्या आयुष्यात नाही आहे, पण सई त्याच्या आयुष्यात येऊ घालते आणि तरीसुद्धा तो या सगळ्या गोष्टींमध्ये अजूनही रमून गेला आहे आणि त्यामुळेच ना त्याला ह्या सगळ्याचा त्रास होत असतो आणि आईने सांगितलेल्या गोष्टीही त्याच्याबरोबर लक्षात येत असतात. त्यामुळे आता तो या सगळ्याचा विचार करू लागतो. तर नंतर आई गेल्यानंतर एकटाही तो बडबडत असतो की आई बोलते ना ते अगदी बरोबरच आहे आणि त्यामुळेच ना तो म्हणत असतो की आता सई जो सई जी आहे ती तिचा आता आपण विचार करूया, आई बोलली ती एकदम बरोबर आहे असं देखील आता विचार करतच तो तिकडनं बाहेर पडतो.
दुसरीकडे मात्र आरतीला ह्या सजवण्याची तयारी पूर्णपणे दिलेली असते आणि आरती ही पूर्ण सजावट करते आणि खूपच छान असं डेकोरेशन केलं आहेस, भावना तिचं बोलून कौतुक करते. आणि ही ऑर्डर तुला कशी काय मिळाली, आज पहिल्यांदा एवढी मोठी ऑर्डर मिळाली आहे. अगं पण हे कसं काय? काय ना एक काका होते, त्यांना ना माझ्या दुकानातली फुलं आणि ही सगळी गर्दी बघून ना खूपच जास्त सगळं काही आवडलं, म्हणूनच त्यांनी मला ऑर्डर दिली. फक्त पहिल्यांदाच ओळख झाली होती त्या काकांसोबत आणि त्यांनी एवढी मोठी ऑर्डर दिली, मला बरं वाटलं. पण बघ ना किती फुलं सुंदर वाटतायत ना, आणि ही सजावट या सगळ्यामुळे आता चार चांद लागलेले आहेत या सगळ्यामध्ये, असं देखील आता आरती म्हणत असते. तर आता आरती म्हणते की आज ना साखरपुडा आहे, पण बघा ना आ तुमचाही साखरपुडा झाला नाही आणि माझाही कधीच साखरपुडा झाला नाही आहे, म्हणजे आपलं लग्नच अचानक झालं, मंगळसूत्र काय घातलं आणि हे लग्न अचानक झालं ना, त्यामुळेच. पण आपल्याला किती छान नवरे भेटलेत ना, म्हणजे किती आपल्यावर प्रेम करतात, आपल्याला समजून घेतात. एक आपला व्यंकीही आणि सिद्धूदादाही, किती सगळं काही नॉर्मल आहे असाच विचार ना आता इथे असणारी ही आरती करत असते. भावनालाही आता सिद्धू तिचा नवरा आहे हे ऐकूनच खूप छान वाटत असतं, पण आता ती या सगळ्याचा विचारही थोडाफार का होईना करत असते. दिग्विजय बघतात तर खूप छान तयारीही झालेली असते. आता सगळीजणं मंदिरात साखरपुडा जिथे आहे त्या लोकेशनला जायला निघत असतात. ललिता बघते तर काय खूपच छान जी आहे ती तयार होऊन सई आलेली असते. सई आणि विश्वाला एकत्र आलेलं पाहूनच ना खूप आनंद झालेला असतो. आज एकदम लक्ष्मीनारायणाचा जोडा शोभून दिसतोय, खरंच ना खूपच सुंदर दिसताय हा दोघंही जण, असं बोलून आता मात्र ललिता त्या दोघांचंही कौतुक करते. ललिताच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू आलेले असतात आणि ललिताच्या डोळ्यातले आनंदाश्रू बघूनच ना आता मात्र मुद्दामून सई तिची मजा घेत बोलत असते की कधी कधी ना मला कळतच नाही की नेमकं काय आहे ते, तू माझ्यासाठी रडतेस की तुझ्या मुलासाठी. खरं तर ना या सगळ्या गोष्टी थोड्या विचित्रच वाटतात. तेवढ्यातच जानू येत असते आणि जानूला बघूनच ना ललिता म्हणत असते की खूपच सुंदर दिसतेस. तेवढ्यातच ना जानू लगेच डोक्यावर ना पदर घेते, कारण तिला माहिती आहे लगेच मागे वळून विश्वा बघणार आणि विश्वाने बघायला नको म्हणूनच ना आता तिनं डोक्यावर ना पदर घेतलेला असतो. तर त्यानंतर मात्र चला दोघंही जण पुढे वा पटकन, सगळं आवरायचं आहे, तसंही खूप जास्त उशीर होतोय, पटकनच चला. आणि असं बोलून ना आता मात्र ती त्यांना दोघांनाही आवरायला सांगते. दुसरीकडे मात्र आता जानूला ती विचारते की काय गं तनू, डोक्यावर ना पदर का घेतला आहेस, काय झालं आहे नेमकं? अगं देवळात जाणार आहे, तिथे कोणी तुझं ओळखीचं भेटेल असं वाटतंय का तुला? हो, मला तसंच वाटतंय आणि म्हणूनच मी हा पदर डोक्यावर ठेवला आहे.
मग ठीक आहे, ठेव डोक्यावर पदर, चल आता आपण जायचं, तू ना सईबरोबरच जा हा. पण जानूला सई आणि विश्वाच्या गाडीत नाही जायचं असतं, कारण आहे ना तिला भीती वाटत असते. मग आता विश्वाने बघितलं तर, पण मात्र विश्वाची आई काही ऐकायला तयार नसते. ललिता सरळ सांगते की नको, तू जा त्यांच्याबरोबरच, कारण आता बरोबरच जा, कारण तू करवली आहेस आणि करवलीने नेहमी तिथेच असायला हवं असंही ती म्हणू लागते. तर दुसरीकडे मात्र आता खूप जास्त भीती ना जानूला वाटत असते. जानूने आता डोक्यावर पदर घेतलेला असतो आणि ती आता हळूच का होईना गाडीत जायला बसते. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं इकडे सिद्धू आपली गाडी काढत असतो आणि सिद्धू आपल्या गाडीशी बोलत असतो आणि म्हणतो की या गाडीवर फक्त मागे बसण्याचा हक्क तिचाच आहे, पण ती माझ्या गाडीत बसणारी माझी बायको ही तर आता नाही आहे, पण आता काय करू, माझ्या बायकोला कसं समजावू, मग माझी बायको कधी भेटेल, हा विचारच ना तो आता करत असतो. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं गाडीतून जाताना सई आणि विश्वा गप्पा मारत असतात. त्याच वेळेला सई विश्वाला म्हणत असते की काय सांगू यार तुला, मला ना इतका आनंद झालाय ना, म्हणजे लहानपणी आपण ते भातुकलीचे खेळ करायचो, त्यामध्ये खोटं खोटं नवरा बायको असायचो, पण आता खरं खरचे नवरा बायको होतोय. मी इमॅजिनच करू शकत नाही की आज आपला साखरपुडा होणार आहे यार. मी ना खूप जास्त खुश आहे तुला सांगते, आणि तुला काय वाटतंय असं बोलून ना ती त्याची मजा घेत असते. खरंच तुला आवडते ना रे मी? त्यावेळेला तो काहीच बोलत नाही, म्हणून आता विश्वाचे ती गाल ओढते आणि त्यावेळेला तिची नजर मागे जाते. तर जानू गाडीत बसल्यावर सुद्धा पदर डोक्यावर घेऊन बसलेली असते आणि जेव्हा जानू डोक्यावर पदर घेऊन बसते तेव्हा मात्र आता सई म्हणत असते की काय गं, तुला मी पाहिलं होतं तेव्हा सुद्धा घरी तू पदर घेतला होतास, पण तेव्हा घाई गडबडीत होते म्हणून बोलली नाही, आता इथे बघायला तुला कोण आहे, काढ की गं पदर, असं काय करतेस तू? आणि असं बोलून ना तिचा पदर मुद्दामून ती खेचायचा प्रयत्न करते, पण त्यावेळेला विश्वा तिला ओरडतो आणि म्हणतो की कशाला कशाला पदर खेचता यार, खेचतेस ग तिचा, नको ना गं, प्रत्येकाला वेगवेगळं असतं वाटतं काहीतरी, मग कशाला असं करायचं, नको रे, तिच्या ना फॅमिलीचा काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून ना ती बाहेर पडताना असं डोक्यावरनं पदर घेते की कोणी बघू नये म्हणून, पण आता आपण सोब आपल्याच आपणच आहोत ना, अजून कोण आहे, कोणीही नाही आहे ना, म्हणून मला असं वाटतं की तिने पदर घेऊ नये आणि तसंही आपण दोघांनीही पाहिलेलंच आहे की तिला, मग हिने पदर घ्यायची काय गरज आहे असं देखील आता ती म्हणत असते. पण तरीसुद्धा जानू आपल्या डोक्यावरनं पदर काढत नाही आणि विश्वा आणि सईची खूप जास्त जास्त वाढलेली जवळीक पाहून जानूही सुखावते. जानूला खूप बरं वाटतं, कारण जानूलाही माहिती असतं की खरंच ना हे दोघंही जण एकमेकांसाठीच बनले आहेत आणि हे सगळं बघूनच खूप जास्त आनंद आता झालेला असतो जानूला.
जानू इकडे तिकडे पाहू लागते आणि दुसरीकडे मात्र आता खूप सुंदर असं डेकोरेशन आरतीचं झालेलं असतं आणि तेवढ्यातच ना नवऱ्याकडची मुलं आणि सगळीजणं आलेली असतात. सगळीच लोकं जेव्हा तिथे येतात ना तेव्हा आरती म्हणते की अरेच्छा, ही लोकं आलीसुद्धा, आता ना पटकन आवरायला हवं. आता मात्र जे दिग्विजय आणि त्यासोबत ललिता हे दोघंही जण पुढे जातात. सई ही खूप छान डेकोरेशन केले असं म्हणत एक एक पावलं पुढे टाकू लागते. सईचं मागे लक्षही नसतं. विश्वाला तेवढ्यातच फोन आलेला असतो, म्हणूनच विश्वाचंही लक्ष नसतं. विश्वाही आता चुकून ना त्या मोबाईलच्या तंद्रीतच हात ना सईचा न धरता त्याने जानूचा हात धरलेला असतो आणि जानूचा हात जेव्हा तो धरतो ना तेव्हा जानूचा डोक्यावर पदर असतो, त्यामुळे तिला काही कळत नाही, जाणवत नाही. तो तिचा हात धरूनच आता पुढे पुढे चालत असतो आणि जेव्हा त्याच्या लक्षात येतं तेव्हा मात्र तो आता सॉरी बोलू लागतो आणि जेव्हा तो सॉरी बोलतो ना तेव्हा मात्र जानू म्हणत असते की मला कळतंय रे विश्वा, तुझ्या मनाची काय घालमेल होते, पण आता मीही काय करू शकते यार. आपण आधी कॉलेजचे फ्रेंड्स होतो, पण माझ्या आधी तुझी बालपणीची मैत्रीण आता सई आहे आणि सई आणि तुझं सगळंच व्यवस्थित होतंय, मग मला तुमच्या दोघांच्याही मध्ये नाही यायचंय, म्हणूनच मला हा डोक्यावरनं पदर घ्यावा लागतोय असं देखील आता तो म्हणत असतो. दुसरीकडे भावना आणि आरती ह्या उभ्या असतात. भावना म्हणत असते की मला असं वाटतंय ना की इथे आता जास्त वेळ थांबायला नको. आरती म्हणत असते की जरा थांबा ना. दिग्विजय साहेबांकडे ती जाते आणि म्हणत असते की आवडलंय ना तुम्हाला. त्यावर दिग्विजय तिच्या ह्या सगळ्या गोष्टीचं कौतुक करू लागतात आणि म्हणत असतात की खरंच खूप सुंदर सजवलं आहे, मला ना कालच आवडलं होतं तुझ्या फुलांच्या दुकानाच्या बाहेर एवढी जी गर्दी होती ना त्यावरूनच कळलं होतं की तुझ्या दुकानामध्ये किती छान आणि फ्रेश फुलं होती, त्यामुळेच तुला मी ऑर्डर दिली आणि तू सजवलंही तितकंच छान आहे असं देखील आता बोललं जात असतं. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं भावना हे सगळं बघते की विश्वा तिथे आहे. विश्वा तिथे आहे म्हटल्यावर आता तिला ना खूप मोठा धक्का बसतो. आता पुन्हा एकदा ओळखीची माणसं इथे आपल्याला भेटणार आणि त्यापेक्षा आपण इथूनच ना लांब गेलेलं बरं, असा विचारच ना ती आता करू लागते आणि थोड्याशा अंतरावर का होईना ती आता लांबच जाते. आणि जेव्हा ती या सगळ्यातून बाजूला जाते ना तेव्हा मात्र इकडे आरती आणि विश्वा हे समोरासमोर आलेले असतात. मग तुम्ही दोघंही जण एकमेकांना कसे काय ओळखता? विश्वा म्हणत असतो की हो मी ओळखतो. मग कसे काय? मग त्यावेळेला तो खोटं कारण सांगतो की ही माझ्या फ्रेंडची वहिनी आहे, क्लासमेट आहे ना माझा त्याची, असं खोटं कारण देतो. पण भावनाने आता बघितलेलं असतं विश्वाला, म्हणून ती मात्र स्वतःचं रक्षण करत असते, कारण तिला असं वाटत असतं की इथे तिला कोणीही पाहायला नको आणि म्हणूनच ती आता स्वतःचं तोंड लपवायचा प्रयत्न करते. पण आता त्याच मंदिरात नेमका सिद्धूही आलेला असतो आणि सिद्धू ना आता इकडे तिकडे पाहतो. त्याच वेळेला सिद्धू आता त्या मंदिरात जातो आणि हे सगळं जेव्हा ना आता भावनाला दिसतं तेव्हा भावना घाबरते. भावना विचार करते की ज्या गोष्टीपासून मी बाजूला पळत होती तीच गोष्ट आज समोर येते आणि त्यामुळेच ना आता खूपच जास्त भीती ना आता वाटू लागलेली असते. मग आता काय करायचं काहीच कळत नसतं. ती आता ती परडी घेऊन जायचा प्रयत्न करत असते तर आरती तिला म्हणत असते की काय झालं आहे भावनाताई? तर भावना आता काय सांगू शकत नसते. भावना म्हणत असते की था काय झाले भावनाताई, इथे कोणी पाहिल म्हणून का? पण त्यापेक्षा तुम्ही एक काम का करत नाही हो, तुम्ही ना इथेच थांबा माझ्यासोबत, आपण एकदमच निघूया, परत कोणी बघितलं तर प्रॉब्लेम नको व्हायला. आणि हे घ्या पाणी पिऊन घ्या, शांत व्हा बरं थोड्या. असं बोलून ना ती आता शांत करायचा प्रयत्न करत असते. आणि त्याच वेळेला जेव्हा आता ह्या सगळ्या गोष्टीतून ती शांत करते ना तेव्हा भावना ही शांतपणे देवळातच उभी असते आणि नेमका सिद्धू त्याच देवळात देवाकडे आलेला असतो आणि तो आता देवाला जाब विचारत असतो. त्या देवी आईला म्हणत असतो की आता तूच माझ्या या प्रश्नांची उत्तरं दे आणि तूच मला या सगळ्या संकटातून बाहेर काढ, कारण मी आता खूप मोठ्या संकटात अडकलो आहे. माझी बायको मला सोडून गेली आहे आणि मी काय असा गुन्हा केला आहे? मग मी जेलमध्ये होतो तेच चांगला होतो ना. इथे आल्यापासून मला काय भेटते? धड मला घरातही राहायला जमत नाही आहे, कारण ज्या काही गोष्टी घडतायत ना, समोर जर माझ्या बायकोच नसेल ना तर मला आता बिलकुलही घरात थांबण्याची इच्छा होत नाही आहे. मला त्या गेल्या सांगूनही नाहीत आणि आता ती चिठ्ठी त्यांनी लिहिली यावरही माझा विश्वास नाही, असंही तो रडत रडत देवासमोर बोलत असतो. त्याच वेळेला ना आता भावना विचार करते की हे सगळं काही जाऊन ह्यांच्याशी बोलू का, ह्यांच्याशी मन मोकळं करू का? आरती वहिनीही बोलते की बोललं तर बरं होईल, पण काय करणार, खरंच बोलू का? मग आता ती विचार करते जर मी बोलायला गेली तर पुन्हा काहीतरी प्रॉब्लेम्स ही लोकं क्रिएट करतील, त्यापेक्षा नकोच बोलायला. म्हणूनच ना आता ती शांतपणे उभी राहते आणि नंतर बघते तर सिद्धू तिथून गेलेला आहे. पण सिद्धू ना आता पुन्हा एकदा देवी आईसमोर उभा राहतो आणि पुन्हा एकदा देवी आईकडे पाहून तिच्या पाया पडत असतो आणि तिला ना जाब विचारू लागतो. जेव्हा हे सगळं ते करत असतो ना तेव्हा भावना खूप जास्त रडत असते आणि भावनाला रडू आवरतही नसतं, कारण आहे ना तिला या सगळ्या गोष्टींचा त्रास होत असतो. ती विचार करते की काय करू मी, मला खरंच कळत नाही आहे. आणि जेव्हा ती अशा अवस्थेत सिद्धूला पाहते तेव्हा तिलासुद्धा मनामध्ये कुठेतरी असं वाटतं की आपण ह्यांच्यापासून लांब राहून काही चुका तर करत नाही आहे ना, पण काय करू, मला लांब तर राहावंच लागेल. आणि असं बोलूनच ना ती देवाच्या पाया पडते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटलाय ना हे नक्कीच मला सांगा. पुढील भागामध्ये ना जयंतही आता तिथे येणार आहे आणि जयंत आणि जानूची टक्कर होणार आहे आणि त्यामध्ये जानूच्या डोक्यावर ना पदर आहे, पण जानूला जयंत असल्याचा तिथे भास होतोय. दुसरीकडे आता सिद्धूही आरतीला भेटणार आहे आणि आरतीला आपल्या मनातलं सांगणार आहे कारण आहे ना त्याला असं वाटत असतं की काही झालं तरीसुद्धा भावनाला भेटता येईल. मग आरती भावना आणि सिद्धूची भेट कशी घडवून येते आणते हे पुढच्या भागामध्येच आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.